कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण ऊसामध्ये अशा एका औषधाची माहिती पाहणार आहोत जेणेकरून आपल्याला त्यामध्ये जबरदस्त फुटवा मित्रांनो होणार आहे, कोंबाची साईज होणार आहे, वाढ ऊसाची आपली भरमसाठ होणार आहे. तर हे औषध आहे कोणतं, तर सविस्तर व्हिडिओमध्ये आता माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता, हे कॅप्सूल फॉर्ममधील मित्रांनो औषध आहे. या बॉटलमध्ये 40 कॅप्सूल आपल्याला मिळणार आहेत. नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लस या औषधाचं नाव आहे आणि यामध्ये आपल्याला 40 फवारणी पंप होतात. एवढं औषध आपल्याला कोणीही देणार नाही आणि रिझल्ट पण मित्रांनो आपल्याला याचे टॉप लेवलचे भेटतात. कारण आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आता ही सरी मित्रांनो आपण पहिली येथे तोडलेली आहे आणि इकडे पाहू शकता आपण हा ऊस जनावराला येथे तोडून घातलेला आहे. आता इकडं आपली फवारणी पण झालेली आहे. तुम्हाला मी पूर्ण कोंब तर येथे दाखवणारच आहे. आता ऊस मित्रांनो आपला या फवारणीने आपण येथे डेव्हलप केलेला आहे. आता पहिल्यांदा पण आपण हे जे इकडे पीक पाहत आहात यावरती पण आपण 2 फवारण्या ऊसावरती घेतलेल्या होत्या. आता हा ऊस जवळजवळ आपला 8 महिन्याचा झालेला आहे. 20 कांड्यावरती हा ऊस मित्रांनो गेलेला आहे. पूर्ण पाहू शकता. तुम्हाला मी हा ऊस पण इथे पूर्ण फिरून दाखवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो जे औषध आहे त्याची माहिती आपण एकदा घेऊयात. तर या बॉटलमध्ये मित्रांनो 40 कॅप्सूल आहेत. तर कॅप्सूल कशा आहेत ते मी तुम्हाला दाखवून घेतो. आता मार्केटमध्ये अनेक कॅप्सूल मित्रांनो येतात, तर एवढं औषध आपल्याला कोणी येथे देत नाही आणि रिझल्ट पण हे जे टॉप लेवलचे आहेत. तर बॉटल मित्रांनो सील पॅक आहे, पाहू शकता. आता ही फोडून मी घेणार आहे, तर पाहू शकता हे पहा. तर ऊस असू द्या, भाजीपाला पीक असू द्या, फळपीक असू द्या, आपलं कोथिंबीर मेथी वगैरे जे पिकं असतात त्या पूर्ण पिकाला मित्रांनो या कॅप्सूल आपण वापरू शकता. 40 कॅप्सूल आहेत. एका पंपाला आपण एकच कॅप्सूल टाकायचे आहे. 40 फवारणी पंप आपले येथे ऊसामध्ये होणार आहेत. इतर कोणतंही पीक असू द्या, पूर्ण 40 पंप आपले होतात. तर अशा पद्धतीचे ह्या कॅप्सूल मित्रांनो आहेत. तर 40 पंप आपल्याला कुठलंही मित्रांनो औषध आपल्याला इथे एवढ्या कमी किमतीमध्ये भेटणार नाही. 1000 रुपये किमतीची ही बॉटल मित्रांनो आहे. आपण वरती संपर्क नंबर दिलेला आहे. यामध्ये कंटेंटरचे असे आहेत की खूप असे वाढीचे कंटेंट आहेत. फुगवण येथे होते, चकाकी मालाला येते आणि वाढ भरमसाठ रीतीने करण्याचं काम हे नॅनो कॅप्सूल आपल्याला करून देतं. तर वरती संपर्क नंबर दिलेला आहे. तर आता ऊस तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे कशा पद्धतीचा आहे.
आपण तोडलेल्या ऊसावरती पण याचा स्प्रे घेतलेला आहे. तुम्ही फुटवा पाहू शकता. चांगल्या पद्धतीचा फुटवा ऊसामध्ये करण्याचं काम नॅनो बूस्टर करतं. मोठ्या ऊसावरती पण 2 स्प्रे आपण यापूर्वीच घेतलेले आहेत. ऊस आपण समोर पाहू शकता. ऊसाची जी कांड्याची साईज आहे, उंची आहे, ती पण वाढवण्याचं काम खूप असं चांगल्या पद्धतीनं नॅनो बूस्टर आपल्याला करून येतं. जाडी वगैरे पाहू शकता. ऊसाच्या 2 पेऱ्यातील अंतर पण भरपूर असं आहे. एक वितीच्या हिशोबामध्ये आपल्याला पेरीतील जे अंतर आहे ते सांगता येईल. 8 महिन्यामध्ये 20 कांड्यावरती सध्या ऊस आहे. तर चांगल्या पद्धतीचं कॅप्सूलचे रिझल्ट आपल्याला मिळतात. तर निश्चित आपण हे वापरू शकता.
आपलं कोणतंही पीक असू द्या, मका असू द्या, मिरची असू द्या, वांगी असू द्या, टोमॅटो असू द्या किंवा इतर आपलं जे भाजीपाला पीक असेल, फलपीक असेल, कुठल्याही पिकांना मित्रांनो हे आपण निश्चित वापरू शकता, काही अडचण येते नाही. आपण उन्हाळी बाजरीला पण जर हे वापरलं तर अतिशय जोमदारपणे बाजरीची इथे फुटवा तर होणारच आहे, वाढ पण होणार आहे, कणीस आपलं इथे खूप असं लांबणार आहे, दाणा जो भरणी आहे तो व्यवस्थित होणार आहे. आपण कांद्यावरती पण हे वापरू शकता, काही अडचण मित्रांनो नाही. आपण कुठल्याही पिकांना हे वापरू शकता, काही डाऊट नाहीत. आणि मेन म्हणजे कुठल्याही केमिकल औषधामध्ये हे मिक्स होतं, ऑर्गॅनिक औषधामध्ये मिक्स होतं, कुठल्याही औषधाबरोबर हे आपल्याला निश्चित घेता येतं, काही अडचण येते नाही. वरती संपर्क नंबर दिलेला आहे, निश्चित संपर्क करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर धन्यवाद.